अय जाले यार, काय होतंय तुला?
काय नाही रे, लय उदास उदास वाटतंय. यायला पैसे नाहीत आणि काहीच नाही.
काय झालं, पगार नाही झाला का तुला?
अरे केवढा पगार झालाय. ते मिस्त्रीकडे गेलो सकाळी मागायला, तो नव्हता घरी.
हा.
त्याच्या बायकोला म्हणला, अरे माया 2 दिवसाचा पेमेंट दे राव तू. अरे लय हाल चाललेत घरात म्हणली. ती म्हणली माझ्याकडं नाहीत.
तुझ्या
आणि त्याच्यात घरी आलो, सकाळ सकाळ दूध घालीत असतो 2 एक लिटर, त्याचा पेमेंट नाही झालं. काय करायचं आता, अवघडच आहे भाऊ.
आईला 31 डिसेंबरची पार्टी झाल्यापासून आईला कुठं पार्टी नाही काय नाही, गावात तर नुसतं भकास झालंय बा वातावरण.
हा ना राव,
त्यात त्या डेपुटीला कुत्रं चावल्यापासून तर डेपुटीच बाहेर यायना.
हा ना, डेपुटी बाहेर येणं गाव असं हे झाले सारखं झालंय रे, कोणी दिसत नाही गावात आणि काहीच नाही.
आईला पार्टी घ्यावं तरी कोणाकडून, सध्या काय कामाचा नाही.
हे अरे ते चिंगट कधी पार्टी तरी देईन का? साधं रुपयाचं चॉकलेट सुद्धा चारीत नाही.
ते आपल्यालाच गाडीचं ना आपल्या फुकट खायला येते ते, काय खरं आहे त्याचं.
<laughs>
ऐका ना, मला जेवू घालता का?
काय
माझ्याकडे एक आयडिया आहे मग.
अरे 10 वेळा जीव घालीन तुला.
खरंच ना? पण
100%.
मग
तुम्हाला सांगतो या.
राधा, 2 कप चहा ठेव आणि साखर लय नको टाकू.
आणि वहिनीला सांग दूध टाकीत नाही, चहा थोडं पाणी करतात, मग यावा प्यावा का नाही असं होतंय ते.
डेपुटी इतर टायमाला लय दुधात चहा करीचे, तुमच्या टायमालाच कसं काय दूध कमी पडत काय तिच्याकडून चहामध्ये?
आमचंच लय गड्डा उठतो ना, माझ्या तिथं आलो कसा चहा पित होतो मग दुधाचा गरगरीत अगदी.
ए दूध टाक त्याच्यात आणि साई टाक.
योग्य पाहिलं का नाही रे?
नाही ना, ते बघा ना सर, परत चला आपण मागं जाऊ.
होय.
चहा झालाय का बघ, मला वेळ नाही एवढतो दारात बसायला, मला जायचं ग्रामपंचायतला.
आयला आम्ही तुमच्या काळजीपोटी विचारावून तुम्हाला ग्रामपंचायतीत जायचंय.
हा काळजीपोटी विचाराव.
ते जर इंजेक्शन नाही घेतलं तर माणूस बी तसंच वागत ना, त्याच्यामुळं आयला डेपुटी हे कमून गिरटे घाली ते.
दोनदा गेली तरी आता इथून तिकडं काय भानगड आहे काय कळा ना मला.
हा काय समजा ना, काहीतरी आपल्यापाशी गुंतलेलं दिसतंय, पण त्यांना कंठ फुटत नसल.
हा श्यामे साधा लय मोकळा हिंडतो गाव घरी का शेतात काम नाही काय?
बोंबलत फिरत आहे.
ए इकडे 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 ए योगेश इकडे काय रे श्यामे कमून गिरटे घालतो, दोनदाच बघितलं, इकडे जातो तिकडे जातो, रस्ता चुपितो काय?
इकडे या. हा
नाही हो डेपुटी, आता कोणत्या तोंडाने बोलावं असं झालंय मग.
आता आहे त्या तोंडाने बोल ना.
दुसरं तोंड नको पाडू, बोल ना काय.
काय गावात चांगले चांगले माणसं मारायला लागलेत, काय करा होय योग्य.
हा ना,
कोण गेलं?
आता कोण गेलं मग?
गेलं नाही, जायच्याच मार्गावर आहे आपला जाल्या.
कोण रे?
झालं?
जालेला काय झालं?
अरे आता मी बघितलं 2 दिवस उड्या मारितोय टाना टाना, त्याला काय फाशी भरली?
अहो किती आजारी त्यो, तुम्हाला माहित नाही का?
हा
नाही जाल्याचं दुखत आहे मला माहीत, कळालं होतं बरं का.
हो, दारू पिऊन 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 त्याचं पोट असं मुगरीसारखं फुगलंय, तुम्हाला सांगतो.
हा
त्याच्या घरचे कुठे ते?
त्याची बायको गेली निघून 2 दिवस झाले.
अरे याला
जायची नाही तर काय आहे, उठलं का सुटलं दारू पितय.
2 दिवस जात त्या गावंड्याच्या हाताखाली काम करते, मिस्त्रीचे पैसे आले का रात्रभर पेत हिंडते,
हो सकाळी पाहिलं,
हा
जेवायचं नाही खावायचं नाही, पोट नाही फुगायचं तर काय?
सकाळी जाताना पाहिलं मी, उघडा बंब बसला होता दारात, असं पोट.
हां
हा
एवढं.
100% लिव्हरचा प्रॉब्लेम झाला राव सध्या,
लिव्हरच
अरे गॅस बीस झाला असेल त्याला, इलीमध्ये यायचं उतरून जाईन.
लिव्हरचा प्रॉब्लेम
नाही हो.
येडा आहे काय साधे तू? गॅसनी एवढं पोट फुगवतं काय नगाऱ्यासारखं काय आपलं काढी तू?
श्यामा त्याला सरकारी दवाखान्यात नी 5 रुपयाचं केस पेपर काढून ती भरती करून. त्यांनी कोणतं इथं देवधर्माचं काम केलंय. त्या हायला झाला नीट तर झाला, नाहीतर येईन सरकारी ॲम्ब्युलन्समध्ये वाव वाव करीत. आपण आहेतच गावात.
नाही रे सदा, अरे गावातला माणूस आहे, कसा असला तरी गावातला आहे, 4 दिवस आपल्यात राहिलेला आहे. अरे वाटावर कुत्रं मेलं तरी माणूस नेऊन टाकते, हे तर माणूसच आहे. एक काम करू आपण दोघं जण जाऊ आपल्या त्यांच्याबरोबर आणि बघू काय झालंय ते.
नको डेपुटी, मी नाही येत.
तुम्ही नाही येत तर मग पैसे द्या ना, आम्हाला तेच पाहिजे.
हा काय म्हणला?
मी म्हणलं जर तुम्हाला वेळ नसेल तर आम्हाकडे पैसे द्या, आम्ही नेतो दवाखान्यात.
त्याला पैसे द्यायचे का? तो काय माझा मतदार नाही, त्याच्या नावावर 7-12 तरी आहे का? सोसायटीचं मतदाराला आहे ना उतारा लागत आणि ती सोसायटी नावा लागती. ती डेपुटी तुम्ही बघा ते.
अहो सदा भाऊ असं नका करू, तुम्ही गावातले दोन प्रतिष्ठित माणसं आहेत राव, हे डेप्युटी आहे, तुम्ही सोसायटीचे संचालक आहेत, असं असं नका करू ना होय.
अरे सध्या मला ही तुझी गोष्ट आवडत नाही बरं का.
हा करा ना मदत थोडी थोडी.
काय
माणूस मरणाला टेकलाय आणि तू तुझ्या मतदानाचं न्यायचं बघतो, जाऊन येऊन आपण काय घडलंय ते.
ते म्हणतं प्रतिष्ठ्यात माणसं आहे, प्रतिष्ठित माणसं आहेत. अशा दारुड्यांचे बिलं वरवरू घरी कायची पाळी येईन, आमची प्रतिष्ठा राहीन का धुळीला मिळेन? तुम्ही म्हणतात तर बघून येऊ फक्त.
बरं चल बाबा चल, माझ्यासोबत चल चिंगा नाही. ए चल रे श्यामे चल चला.
हा ए अगं
कुठे आहे तू?
हा चला नाही काय, चला चला
चहा राहू दे पता.
आयला आता फायदा झाला तो आता बी.
पहा ना तुम्ही. झाल्या झाल्या बघ ना कोण आलंय बघ.
जालू काय करून घेतलंय बघा येणे अवतार. जाल्या ए जाल्या,
हा
पोट फुगलं म्हणतोय.
अरे हे कोण आहे? तू ओळखीतो का?
मी कोण आहे? मी कोण आहे?
फुगा
येता आईचा फुगा. अरे हे कोण आहे? गेलं काय?
अरे ते म्हणते ओळखलं का मला?
मी कोण आहे?
डेपुटी.
हा
हा हे कोण आहे?
हा
हे कोण आहे? अरे हे कोण आहे? हे कोण आहे?
अयो
हा
हे कोण आहे? माणसं ओळखतो बघू.
हा हा
बघितलं का? काही माणसं ओळखीतोय आणि काही माणसं ओळखीत नाही.
सगळे फुग्याचे परिणाम, त्याचे माणसं ओळखीत नाही.
आता मारायला लागलं नको बोलू, गप ना. काही गोष्टी तुला
हा ते तर आहे, आता आहेच 1-2 दिवसात जोडीदार.
तू कुचकं बोलणं काही दिवस बंद ठेव, गप.
हा बर बर.
अरे किती बाऱ्या सांगायचं याला, मी सांगून दबलो, अख्खं गाव सांगून दबलं, तू सांगायचा पिऊ नको बाबा, जीवाचे हाल होते. आता हे काय झालं? कोणाचे हाल झाले?
अहो किती वेळा सांगितलं त्याला, चांगली पी चांगली पी.
हो काय बघ नाही
हळू डेपुटी फुटन रावले, कडक झालंय ती.
आईला डेपुटी, अहो ती फुग्याची दारू प्यायची, 1-2 फुगे गेले असते पोटात.
बघितलं का? बरं आता काय
अहो नाही नाही, फुगे बिगे नाही पेल ये.
हा हा
अहो काय नाही, ऐका ना, दवाखान्यात न्यावं लागेल त्याला, पैसे द्या पटकन घेऊन जावं लागेल.
होय जातो का दवाखान्यात?
घेऊन जाऊ ना आम्ही.
पैसे नाही म्हणतोय. किती लागते रे पैसे?
5-1 हजार रुपये तरी सुरुवातीला लागते ना.
सदा दे ना अडीच, तू मी देतो अडीच.
नाही नाही, अहो पगार राहिलाय मावा डेरीचा व्हायचा, दिले असते.
सध्या अरे गावाचे काम पैसे लोकांना तरी. अरे तुझ्याकडे घरात पैसे असतात मला माहिती आहे, इतका नको चिकटवणी वागू, कुठं तुला तिथं आशीर्वाद लागून जाईन.
कोणत्या देवळाचं काम चालू केलंय डेपुटी, तुम्ही द्या आणि जगला वाचलं तर मी देईन.
सदा भाऊचा ना
सध्या नको देऊच नको तू पैसे, तो चार गोष्टी सांगण्यापेक्षा.
सदा आणि खादा तुमचं रडगाणं आहे बा सदा भाऊ.
2 3 4
काय
बाद झाले अडीच. 5 रुपयाचं केस पेपर निघतोय.
दरे 5000 येतं आणि 200 वर राहू दे त्याला गाडीला न्यायला.
हा गाडीला न्यायला.
हा आणि भाऊ आता जाय ते पाणी काढून घे. हो बरं का, पैसे दिले त्याच्याकडे म्या.
हा
हा हा आले आले.
हा फार सकाळला गेलता का रे हो?
आ
नाही ना.
अरे त्याला इली मग करा फरा फरा मोकळा होईन. संडासला नाही गेले 3 दिवस.
परत एक काम करा, पैसे पोहोचलेत तुला, तुम्ही दोघं जण जा आणि त्याला दवाखान्यात न्या. बरं का रे चालू, पैसे दिलेत आणि आता व्यवस्थित ठीक होय, घरी ये आणि आता परत पिऊ नको. आणि मला लागले तर परत सांग रे, काय लागले तर. चल जाऊ का मग आम्ही, काळजी घे रे बाबा तुही. चल.
अरे फुटला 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 जायला फुटला.
अरे मी ना काय झालं, काऊन फुगा फुगी रे?
बघा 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 याचा फुका माईला.
अरे पटत आहे का? अरे काय आहे? अरे काय बना बना चालले ते रे, फुगा घालून पोटात बसला होता यो.
तुम्ही तर लय मोठ्या पानाने पैसे देत सुटले. हा पैसे दे डेपुटीचे.
अरे काय श्याम आहे, अरे तुला काय पटत आहे? गावातल्या माणसाला बनिता तुम्ही आणि तू पैशा पायी फुगा घालून पोटात बसला.
हा मी तर म्हणलं
बघा म्हणजे देवानी कसं आपल्याला जायच्या आत फुगा फोडला यांचा, नाही तर किती मला सांगा बरं किती राट पडला.
हा मला टोप्या घालायला लागले तुम्ही.
अरे आता मेलो तरी येतो का श्याम्या, तू शहाणा सुरताय.
अरे यो बोरा पोचक याच्याकडून पैसे घ्या डेपुटी.
माही नव्हती आयडिया, ती योग्याची होती.
गेला ते योग्य त्याचं आहे ना, त्याचं पाय
पळून गेला ना तो.
पैसे दे, पैसे दे, तिकडे पैसे, चल पैसे दे.
मोडलं पाहिजे. टक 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 आलं ती काळतोंड माईला.
अरे हा तिकडे पैसे दे, पैसे दे.
नको.
अच्छा ये ये येतो नाही त्याला पुढे घाली.
बिनलाज आहे तू, तू मेला तरी परत येणार नाही आम्ही. चल.
अरे काय बघत होता, झाले सगळे.
मी काय केलं?